आहे.
हे यश लोकांनी दिलेलं नाही. कॉपी करून चाळीस मार्क भेटले तर आनंद कर केला जाऊ शकतो, पण कॉपी करून पंच्याण्णव मार्क भेटणे शंभरपैकी त्याचा आनंद कसा मनवायचा? तर हे रस्त्यावर तर कुठे दिसत नाही आहे, आनंदही कुठे दिसत नाही आहे. आणि आता मुख्यमंत्री ठरवायचा तर मुख्यमंत्री जोपर्यंत नव्वद डिग्रीमध्ये वाकून सांगत नाही की साहेब तुमच्या मित्राला आम्ही मुंबई महाराष्ट्र विकायला देऊ, मी त्या सगळ्या फायलीवर सही करील, तुमच्या पाठीशी उभं राहील, अशाच पद्धतीचा मुख्यमंत्री जो आहे तो भाजप निवडेल. मग ते फडणवीस असो, बावनकुळेजी असो, किंवा कधीकधी आम्ही आता संजय कुटेंचंही नाव ऐकतो आहे, कारण की ज्या पद्धतीनं विदर्भामध्ये आपलं सॉरी छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान इथं जे सरप्रायझिंग नावं दिलेले आहे तशाच पद्धतीचं काही होऊ शकते असं काही लोक कयास लावत आहेत. त्यात संजय कुटेंचे नाव येत आहेत, त्याच्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळेंचे नाव येत आहेत. तर जो मित्राला मदत करेल धारावीपासून तर तुमच्या नागपूरच्या अजनीच्या जंगलापर्यंत त्यालाच मुख्यमंत्री कर करतील आणि ते वाकत नाही तोपर्यंत ते काही जाहीर होत नाही. मग ते आज दुपारी वागतो, संध्याकाळी वागतो, रात्री वागतो की सकाळी वागतो उद्या, पण जो कोणी असेल तो मात्र दिल्लीच्या इशाऱ्यावर चालणारा मुख्यमंत्री असेल असं आम्हाला वाटतं.
भाऊ, काल ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांना प्रेस घेऊन सांगितलं की मुख्यमंत्री बनण्यात माझी कुठली अडचण नाही, पण तुम्हाला वाटतं ही प्रेस मनातून होती की फक्त दबावातून होती?
अहो, जे एका ईडीच्या इन्स्पेक्टरवर गुवाहाटीला गेले फोनवर, ते काय मोदीशी लढणार आहे? मोदीशी लढण्यासाठी एक नैतिकता लागते, एक आपल्या विचारधारेशी कमिटमेंट लागतं, तोच माणूस लढू शकतो. हे काय एका फोनवर गेलेले लोक आहे, पिकलेल्या फळासारखे पटापट पटापट. आम्ही तर असं पण ऐकलं की इनवर्ड आउटवर्ड पण नव्हत्या नोटिसेसच्या, नुसत्या नोटिसेसची धवस दिली तर हे लोक गुवाहाटीत गेले. हे लोक काय लढणार आहे आणि हे लोक काय म्हणणार आहे की माझ्या चेहऱ्यावर निवडणुका लढलो तर मला द्या. तिकडनं आला असेल दट्ट्या दट्ट्या आल्याबरोबर यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन नाही नाही बाबा आम्ही तर तुमच्यासोबत आहे, तुम्ही जो सांगाल तो मुख्यमंत्री आम आम्हाला मान्य राहील. हा एकदम सरळ आहे, काही मोठी गोष्ट नाही याच्यामध्ये.
शिंदेच्या मनात नाही आहे की फडणवीस मुख्यमंत्री व्हावा.
असं आहे की शिंदेंना वाटतं माझ्या चेहऱ्यावर झालं, फडणवीसांना वाटतं की याला काही माहीत काहीच माहीत नाही कसे निवडून आले, कसे निवडून आले ते तर मला माहिती आहे, त्यामुळे त्यांना वाटतं त्यांनी झालं पाहिजे. दादांना वाटतं माझ्यासारखा प्रशासकीय जाण असणारा, प्रशासनावर पकड असणारा दुसरा नेता नाही महायुतीमध्ये, मला असलं पाहिजे. पण त्यांनी पहिलेच आपलं सगळं ओळखून घेतलं, कारण फायली सगळ्या अजून बंद व्हायच्या आहे, त्याच्यामुळे त्यांनी पहिलेच सांगितलं की बाबा देवेंद्र फडणवीसांना तुम्ही मुख्यमंत्री करा. तर हे चालू आहे, मुख्यमंत्री मुख्यमंत्री खेळून राहिलेले आहे ते, आणि खूप दुसऱ्याला नावं ठेवतात. जेव्हा तुम्हाला एवढं मॅन्डेट आहे तर आतापर्यंत शपथविधी होऊन सरकारने कामाला लागून जायला पाहिजे नव्हतं. सोयाबीनच्या शेतकऱ्याचे प्रश्न अजूनही उपस्थित आहे, याच्यावर येऊन नाही राहिलेला आहे. बारा टक्क्यापर्यंतची आर्द्रता असलेलं सोयाबीन घेतल्या जात नाही अशा वृत्तपत्रातल्या बातम्या आहे, शेतकरी सांगतात आहे असं. तर हे प्रश्न तसेच राहिले. आता ह्यांचं मुख्यमंत्री मुख्यमंत्री खेळणं टेब संगीत खुर्ची चालू आहे, बघूया. आम्हाला तर असंच वाटतं की जो मित्राला मोदीच्या मदत करेल तोच मुख्यमंत्री होईल.